Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिन्यातील ईद येत्या एक दिवसावर आली असल्याने बाजारपेठेत सुकामेवा खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. हिंगोलीच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात सुकामेवा दाखल झाला आहे. रमजान ईदला बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात विविध वस्तूंची खरेदी केली जाते. त्यामुळे बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होते. यावर्षी देखील रमजान ईद मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त बाजारपेठेत खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे कापड बाजार, रेडीमेड बाजार, चप्पल दुकान, सौंदर्य प्रसाधने, सुकामेवा, शेवया, परफ्यूम, टोप्या, रुमाल खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी होत आहे. सध्या रमजानच्या खरेदीला वेग आला असून रमजान ईद निमित्त हरण चौक, फुल मार्केट, आजम कॉलनी, भाजी मार्केट, रिसाला बाजार, महावीर स्तंभ, महात्मा गांधी चौक आदी भागात रमजानचा बाजार भरला आहे. त्यामुळे या भागात प्रचंड वर्दळ वाढली आहे. रमजान पर्वात मुस्लिम बांधवांचे काही खास पदार्थ तयार होत असतात. हे पदार्थ फक्त रमजान पर्वातच उपलब्ध होतात. रमजान महिन्यात इफ्तार पार्टीसाठी या पदार्थांची मेजवानी असते. त्यामुळे मिठाई, सुकामेवा तसेच खमंग पदार्थांची अनेक दुकाने शहरात थाटली असल्याचे दिसून आले आहे. मालपोवा, शिरखुर्मा, सुरत फेणी, शाही तुकडा, तुर्री आणि कबाब या पदार्थांना रमजान महिन्यात जास्त मागणी आहे. शहरातील विविध भागात सुकामेवाचे स्टॉल उभारण्यात आले आहेत. या स्टॉलवर मुस्लिम बांधवाकडून खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. येत्या एक दिवसावर रमजान ईद आल्याने हिंगोली बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
यानिमित्त बाजारपेठेत खळबळ सुरू झाली आहे. कांदा बाजार, रेडीमेड बाजार, रिसाला बाजार, शुक्रवार बाजार, शुक्रवार बाजार, शनिवार बाजार.